नमस्कार, मी प्रफुल्ल जवळेकर, कृषी मित्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणासमोर आज एक नवीन व्हिडिओ आणत आहे. तर आप आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वांगी पिकाबद्दल संपूर्ण मार्गदर्शन जाणून घेऊया. तर वांगी या पिकाबद्दल सांगायचं झालं तर एक एक महिना आधी त्याचे रोपं टाकल्या जातात. रोप टाकल्यानंतर ती रोपं मेन फील्डमध्ये ट्रान्सफर केल्या जातात आणि ट्रान्सफर केल्यानंतर या रोपाला लागायला जवळपास आठ ते दहा दिवस लागतात आणि आठ ते दहा दिवस लागल्यानंतर मग या रोपाला वाढाय वाढायला सुरुवात होते. आणि या सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थामध्ये या वांगी या पिकावर जवळपास जमिनीतून काही किडींचा प्रादुर्भाव होतो, तसेच वरूनसुद्धा काही किडींचा प्रादुर्भाव होतो. तर सुरुवातीला जाणून घेऊया आपण ज्या जमिनीतून प्रारंभिक काळात ज्या जमिनीतून किडींचा प्रादुर्भाव होतो त्या किडींबद्दल. तर सुरुवातीच्या काळामध्ये जमिनीतून हुमणी अळी, वाळवी उधळी यासारख्या किडींचा अटॅक होतो. हा अटॅक का होतो? तर आपण जे काही शेणखत टाकतो तर या शेणखतामुळे काय होते की सुरुवातीच्या काळात या जमिनीतून येणाऱ्या किडींचा अटॅक वाढतो, जसं वाळवी उधळी आहे. आणि या किडींचं नियंत्रण मिळवायचं झालं तर दोन पद्धतीनं आपण नियंत्रण मिळवू शकतो, जसं जसं केमिकल पद्धत आणि बायोलॉजिकल पद्धत. तर बायोलॉजिकल पद्धतीनं जर नियंत्रण मिळवायचं झालं तर एक मेटारिझम नावाचा जीवाणू आहे, जे मार्केटमध्ये कालीचक्र नावानंसुद्धा एक प्रोडक्ट उपलब्ध आहे, ब्रिगेड बी आहे. अशा पद्धतीचे बायोलॉजिकल सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्याचा वापर करूनसुद्धा तुम्ही या किडीचं नियंत्रण मिळवू शकता. तसेच केमिकल दुसरी पद्धत आहे केमिकल. केमिकल पद्धत जर बघायची झाली तर याच्यामध्ये तुमचं डेंटासू येतं, क्लोरोपायरीफॉस येतं, त्याच्यानंतर रत्नाजेंट येतं, fipronil zero point three percent cartap hydrochloride येतं, कार्बोफ्युरान येतं. अशा पद्धतीचे जे केमिकल आहेत याचा वापरसुद्धा याचं जमिनीमध्ये करून तुम्ही या किडीचं नियंत्रण मिळवू शकता. तर अशा पद्धतीनं या जमिनीतून आपण नियंत्रण मिळवू शकतो. दुसरं आहे, या झाल्या जमिनीतून मिळवणारा. त्याच्यानंतर वरून येणाऱ्या किडी. सुरुवातीच्या काळामध्ये वांगी पिकावर शेंडे अळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. शेंडे अळी शेंडे अळी नेमकं काय आहे की काय ही शेंडे अळी काय करते की शेंड्यामध्ये कोवळ्या शेंड्यामध्ये जाऊन शेंड्यापासून ते खालपर्यंत जे खोड असते ते पोखरत नेण्याचं काम शेंडे अळी करते. आता हे पो शेंडे अळी काय होते की काही वेळा शेतकरी शेंडे अळी घु शेंड्यात घुसल्यानंतर वरून फवारणी करतात, पण त्याचा जे काही औषधं फवारणी करतात त्याचा परिणाम शेतकऱ्यांना दिसून येत नाही. काय असते की शेंड्यात घुसल्यानंतर, अळी शेंड्यात घुसल्यानंतर तिच्यापर्यंत औषध पोचत नाही. त्याच्या त्याच्यामध्ये औषध पोचत नसल्यामुळे ती अळी मरत नाही. त्यामुळे तो अळी न मेल्यामुळे ती तिचं काम चालूच राहते. त्यामुळे झाडा या शेंडअळीचा जर नियंत्रण मिळवायचं असेल तुम्हाला तर सुरुवातीच्या काळामध्ये शे शेंडे जे काही शेंडे असे मुरगळून पडलेले आहेत त्यांना तुम्हाला तोडून घ्यावे लागतील. सर्व सर्व वांगीचे जेवढे जेवढे जिथे जिथे तुम्हाला मुरगळून पडलेले शेंडे दिसतील तिथे तिथे शेंडे तोडून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर फवारणी, जसं फ्लुमेंडामाइड आहे, इमॅमेक्टोन बेन्झॉईड आहे, अशा प्रकारचे कोरोजन आहे, अशा प्रकारचे कीटकनाशकाचा वापर करून तुम्ही त्या शे शेंडेअळीवर नियंत्रण मिळवू शकता. तर धन्यवाद. आज आपण सुरुवातीच्या प्रारंभिक काळात येणाऱ्या या किडींबद्दल जाणून घेतला. तर नेक्स्ट व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण या माध्यमातून बघणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण सकिंग पेस्ट म्हणजे आणि त्याच्यावर नियंत्रण कसं मिळवता येईल. धन्यवाद.
हम सबको एक ही मत है.